32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे बजेट करण्यात आले, केंद्रीय बजेट. प्रयत्न त्यांचा आहे की जनतेला खुश करण्याचा प्रयत्न केलाय की नाही असं वाटून जावं, कारण नागरिक कुणी समाधानी होईल अशी बिलकुल परिस्थिती नाही. विशेषतः आपण पाहतो की ज्यावेळेस केंद्रीय बजेट येतं त्याचं इंडेक्स काय, म्हणजे कशावरून ठरवायचं का हा अत्यंत उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय, आनंदाचं वातावरण आहे, प्रगतीचं वातावरण आहे. शेअर बाजार हे त्याच्या बाबतीतलं एक इंडेक्स असतो. दुर्दैवानं शेअर बाजारामध्ये कोणतीही चहलपहल नाही, कोणतंही आनंदाचं वातावरण नाही, ही परिस्थिती आहे. शेतकऱ्याकरता केलं, शेतकऱ्याकरता केलं, फार काही केलंय असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. दुर्दैवानं शेतकऱ्याकरता सुद्धा काही मदत झाली नाही. संपूर्ण मध्यम वर्ग जो आहे तो महागाईमध्ये होरपळतो आहे. अशा वेळेस त्यांना कोणताही दिलासा त्यामध्ये मिळालेला नाही. महागाईवर कोणता उपाययोजना नाही. राज्यांचे जे काही निधी असतो, मिळाला पाहिजे हक्काचा निधी त्यांचा, तो निधी सुद्धा थकलेला आहे. त्या बाबतीत सुद्धा राज्यांना दिलासा नाही. त्यामुळे प्रगतीला त्यांच्या अडचणी सगळ्या येणार आहेत. ही सगळी परिस्थिती अशी की निराशजनक बजेट, म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत निराशजनक अशा प्रकारचं बजेट हे मांडण्यात आलेलं आहे. आता निर्णय मीडियाच्या सहाय्यातून, याच्या सहाय्यातून हरलेल्या डावाचा जय जयकार कदाचित ते करतील, डाव हरलेले आहेत, जय जयकार करतील, पण तो खरा जय जयकार नाही असं माझं मत आहे.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers, सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.